नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर TETचा अभ्यास करत असाल तर यामध्ये आपण TET अभ्यासक्रम 2025 या संबंधी आपण माहिती बघत आहोत की नेमकं TETचा अभ्यासक्रम काय आहे या संबंधी माहिती बघत आहोत. म्हणून जर आपण TETचा अभ्यास करत असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. बघा, TET जे आहे तर TET 2025मध्ये लवकरच होणार आहे आणि हिचा जो अभ्यासक्रम आहे हा अभ्यासक्रम आपण प्रत्येक विषयानुसार म्हणजे कोणकोणते विषय आहे या विषयानुसार आपण त्याची माहिती बघणार आहोत. आता TET म्हणल्याच्या नंतर तुम्हाला माहिती आहे टीचर इलिजिबिलिटी टेस्ट. मग यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2 असे दोन पेपर असतात. म्हणजे पेपर 1 आणि त्यानंतर पेपर 2. पेपर 1 तुमचा 150 मार्काचा आणि पेपर 2 आहे तुमच्यावाला 150 मार्काचा. म्हणजे तुमचं 12वी झालेलं आहे आणि त्यानंतर D.Ed झालेलं असेल पेपर 1 आणि त्यानंतर तुमचं BA D.Ed म्हणजे 12वी झाल्याच्यानंतर D.Ed केल्यानंतर तुम्ही BA केलं तरी यामध्ये तुम्ही पेपर दुसरा देऊ शकता किंवा तुमचं B.Ed असेल, लक्षात आहे, MA B.Ed असेल तर अशा प्रकारे तुम्ही पेपर 1 आणि पेपर 2 देऊ शकतात. यासंबंधी आपल्याला जो अभ्यासक्रम काय आहे नेमका अभ्यासक्रम बघायचा आहे. मग यामध्ये अभ्यासक्रम कोणकोणता आहे, विषय कोणते कोणते आहे, तर बघा जो पेपर 1 आणि 2 आहे या संबंधित दोघांचाही आपण सिलेबस बघणार आहोत, अभ्यासक्रम बघणार. मग यामध्ये बालविकास म्हणजे तुमच्यावालं मानसशास्त्र, लक्षात ठेवा काय आहे मानसशास्त्र. त्यानंतर भाषा, भाषा कोणती आहे तर जी आपली भाषा मराठी भाषा आहे ती प्रथम भाषा आणि त्यानंतर तुमची द्वितीय भाषा, म्हणजे या ठिकाणी 30-30 मार्क असतात एका एका पूर्णपणे सब्जेक्टला. त्यानंतर तुमच्या आलं गणित आणि त्यानंतर पर्यावरण शास्त्र, म्हणजे गणिताला तुमच्या आले 30 मार्क आणि त्यानंतर पर्यावरणाला तुमच्या आले 30 मार्क, असा तुमच्यावाला 150 मार्काचा संपूर्णपणे हा पेपर असतो. म्हणून असा 150 मार्काचा जो पेपर आहे तर ह्या 150 मार्काच्या पेपरमध्ये काय काय आहे तर मानसशास्त्र, त्यानंतर तुमच्यावाली भाषा जी की मराठी भाषा, द्वितीय लँग्वेज इंग्रजी म्हणजे अशी तुमच्यावाली ही द्वितीय भाषा, त्यानंतर गणित हा जो तुमच्यावाला सब्जेक्ट आहे, त्याच्यानंतर पर्यावरण हा जो घटक आहे, तर हे तुमच्यावाले 150 मार्काचा संपूर्ण भाग 1चा तुमच्यावाला पेपर असतो. त्यानंतर जो भाग 2चा पेपर असणार आहे तर ह्या भाग 2च्या पेपरमध्ये तुमच्यावालं सामाजिक शास्त्र किंवा तुम्हाला गणित किंवा विज्ञान घ्यायचं असेल तर तो तुम्ही घेऊ शकता. जर दहावीला तुमच्यावाला सायन्स असेल तर तुम्ही सायन्स घेऊ शकता. म्हणून या ठिकाणी जे सामाजिक शास्त्र म्हणजे पेपर 2मध्ये सामाजिक शास्त्राचे 60 किंवा गणित किंवा तुम्ही विज्ञान घेतलं असेल पेपर 2मध्ये तर त्या संबंधी तुमच्यावाले 60 मार्क असतात आणि मानसशास्त्राचे 30, भाषा तुमच्यावाली जी आहे 1 आणि भाषा 2 अशा प्रकारे तुमच्यावाला हा संपूर्णपणे हे 3 प्लस हे 2 म्हणजे असे 5 विषयाचा तुमच्यावाला 150 मार्काचा पेपर असतो. म्हणून जर तुम्हाला पास व्हायचं असेल तर पास होण्यासाठी संपूर्णपणे तुम्हाला हा संपूर्णपणे सिलेबस आहे. त्यानंतर अभ्यासक्रमातील केंद्रबिंदू आणि तयारीच्या ज्या टिप्स आहेत त्यासंबंधी आपण माहिती बघणार आहोत. हा झाला विषयाचा संपूर्णपणे तपशील. आता यामध्ये बघा, जो TETचा अभ्यासक्रम आहे दोन्ही पेपरसाठी, म्हणजे दोन्ही पेपर म्हणजे जो पेपर 1 आहे, पेपर 1 हा पूर्णपणे 1 ते 5 साठी आणि पेपर जो 2 आहे तुमच्याला तो 6 ते 8 साठी, म्हणजे माध्यमिक वर्गासाठी, माध्यमिक उच्च माध्यमिक जर तुमचं पूर्णपणे B.Ed असेल, MA D.Ed असेल, B.Ed असेल तर तुम्ही माध्यमिक उच्च माध्यमिकला पेपर 2 जर पास असेल तर म्हणजे TETचा पेपर 2 जर पास असेल आणि त्यानंतर जर तुम्ही TAIT दिली आणि चांगल्या मार्काने जर पास झाले तर तुमची जॉईनिंग सरकारी जी शाळा आहे माध्यमिक उच्च माध्यमिकमध्ये तुम्ही लागू शकता. तर यामध्ये बघा, जरी अभ्यासक्रम दोन्ही पेपरचा जरशी वेगवेगळा जरी असेल तर एकच गोष्ट आहे की ही जी तुमच्यावाली TET परीक्षा आहे ही पात्रता परीक्षा आहे. TET परीक्षा कोणती आहे तुमच्यावाली? पात्रता परीक्षा आहे. म्हणून अशा प्रकारे हा अभ्यासक्रम जरी वेगळा असेल तर पात्रता परीक्षा एकच आहे. त्यानंतर जो अभ्यासक्रमासंबंधी माहिती बघत असताना जो तुमच्यावालं बालविकास, बालविकास म्हणजेच काय? मानसशास्त्र. बालविकास म्हणजेच काय तुमच्यावालं मानसशास्त्र किंवा त्यालाच आपण अध्यापनशास्त्र असेही म्हणतो. म्हणून यामध्ये संपूर्ण बालकाचा विकास, शिशुवर्ग, बालवर्ग म्हणजे तुमचं 0 ते 11 वर्षापर्यंतचा संपूर्णपणे जो बालकांचा विकास आहे त्या संबंधीची माहिती आहे. त्यानंतर आपल्या शैक्षणिक पद्धती, त्यानंतर शिक्षकांच्या भूमिका, म्हणजे मानसशास्त्रामध्ये शिक्षकांच्या संपूर्णपणे भूमिका, उपपत्त्या, समावेशित शिक्षण, मूल्यांकन आणि अध्यापनांचे तंत्र हा संपूर्ण तुमच्यावाला बालविकास म्हणजेच मानसशास्त्राचा भाग आहे. म्हणजे मानसशास्त्रावरती आपल्याला किती क्वेश्चन असतात? 30 क्वेश्चन असतात. म्हणजे हा संपूर्णपणे तुमचा सिलेबस हा 30 मार्कासाठी असणार आहे. त्यानंतर जो पुढचा घटक आहे तो म्हणजे की यामध्ये आपण जो 30-30 मार्काचे जे 5 टॉपिक आहे यामध्ये तुमच्यावाली भाषा आहे. भाषामध्ये जी की आपण महाराष्ट्र राज्याची आपली प्रथम भाषा मराठी आहे आणि त्याच्यानंतर द्वितीय लँग्वेज असते. द्वितीय लँग्वेज तुमचीवाली इंग्रजी भाषा. म्हणजे या ठिकाणी तुमच्यावालं जे भाषाची संपूर्णपणे क्वेश्चन आहे म्हणजे भाषा तुमच्यावाली 30 प्लस तुमच्यावाली 30, म्हणजे मराठी भाषेसाठी 30 मार्क, त्यानंतर इंग्रजी भाषेसाठी 30 मार्क असणार. परंतु यामध्ये असणारा नेमका सिलेबस काय आहे तर या सिलेबस संबंधी आपण माहिती बघत असताना भाषेसंबंधी जी भाषा एक आहे आपली मराठी भाषा, मग मराठी भाषेसंबंधी काय विचारलं जातं तर मराठी भाषेचं संपूर्णपणे व्याकरण विचारलं जातं. म्हणजे शब्दाच्या जाती असेल, प्रयोग असेल, क्रियापद असेल या संबंधी माहिती विचारली जाते. त्यानंतर वाचन किंवा लेखन कौशल्य, म्हणजे आपल्याला एक पॅरेग्राफ दिला जाईल, पॅरेग्राफ दिल्याच्या नंतर संपूर्ण पॅरेग्राफ वाचायचा, त्या ठिकाणी नंतर 5 क्वेश्चन विचारले जातात, कधी कधी 3 क्वेश्चन असतात, तर त्यांची आपल्याला उत्तर द्यायची असते. म्हणजे भाषासंबंधी जो संपूर्णपणे तुमचा भाग आहे तर या संबंधी तुमच्यावाले मार्क असतात 30 मार्क असणार आहे, म्हणजे मराठी भाषेसंबंधी. त्यानंतर जे द्वितीय लँग्वेज आहे इंग्रजी, मग इंग्रजीमध्येही तुमच्यावालं संपूर्णपणे ग्रामर, त्याच्यानंतर कम्प्रहेन्शन आणि त्यानंतर इथेही संपूर्णपणे तुमच्यावाला पॅसेज असतो. म्हणजे पॅसेजमध्ये संपूर्ण पॅसेज रीड करा आणि त्यासंबंधी तुम्ही उत्तर लिहायचे असते. त्यानंतर पॅराग्राफ रायटिंग असेल, त्याच्यानंतर व्होकॅब्युलरीचा तुमच्यावाला घटक असेल, तर हे संपूर्णपणे घटक तुमचा लँग्वेजमधला हा तुमच्यावाले फर्स्ट लँग्वेज 30 मार्कासाठी, सेकंड लँग्वेज तुमच्यावाली 30 मार्कासाठी, असा हा भाषेसंबंधी लक्षात ठेवा, भाषेसंबंधी तुमच्यावाला 30-30 मार्काचे संपूर्णपणे क्वेश्चन्स आहे. म्हणजे लँग्वेज संबंधी पेपर तुमच्यावाला मानसशास्त्राचा झाल्याच्यानंतर दुसरा तुमचा द्वितीय घटक आपण बघितला भाषेसंबंधी माहिती, म्हणजे अभ्यासक्रमामध्ये तुमचे भाषा खूप महत्त्वाची आहेत. आता यानंतर बघा जो पेपर 1 आणि पेपर 2 आहे, म्हणजे तुम्हाला जर पेपर 1 तुम्ही पास असेल तरीही तुम्ही TAIT देऊ शकता किंवा पेपर तुम्ही 2 पास असेल तरीही तुम्ही TAIT परीक्षा देऊ शकता. परंतु पेपर 1 मध्ये आणि 2 मध्ये फरक आहे. पेपर 1 मध्ये आणि 2 मध्ये फरक काय आहे, तर जर पेपर 1 मध्ये तुम्हाला जर सामाजिक शास्त्र घ्यायचं असेल, म्हणजे तुम्ही 10वी नंतर जर तुमचं आर्ट असेल तर तुम्ही सामाजिक शास्त्र घेऊ शकता, किंवा 10वीच्या नंतर तुमचं जर कॉमर्स किंवा सायन्स असेल तर तुम्ही या ठिकाणी गणित आणि म्हणजेच मॅथ आणि सायन्स संबंधी तुम्ही पेपर घेऊ शकता, पेपर जो 2 आहे तो. म्हणून या ठिकाणी जो पेपर 1 आहे तर पेपर 1 मध्ये जो मूलभूत गणित, आकृतीशास्त्र किंवा मापन अशा प्रकारचे घटक असणार आहे आणि जो पेपर 2 असणार आहे यामध्ये डाटा हँडलिंग, त्याच्यानंतर हे संपूर्णपणे घटक असणार. म्हणजे समजा या ठिकाणी तुम्हाला माहिती जर सांगायचे झाले, जर पेपर 1 आहे तर पेपर 1 मध्ये जे तुमचे वेगवेगळे 5 टॉपिक्स आहे, 5 वेगवेगळे टॉपिक्स कोणते, तुमच्या आली भाषा, मग भाषा म्हटल्याच्या नंतर भाषा प्रथम लँग्वेज, त्यानंतर सेकंड लँग्वेज आहे, त्याच्यानंतर तुमच्यावाला भाग असणार आहे गणिताचा, त्यानंतर आहे तुमच्यावाला मानस आणि त्याच्यानंतर पर्यावरण. असे तुमच्यावाला हे पूर्णपणे 30-30 मार्काचे संपूर्णपणे घटक असणार आहे. म्हणजे इथं 30, त्यानंतर इथं 30, इथं 30, इथं 30 आणि इथं 30, म्हणजे अशा तुमच्यावाला संपूर्णपणे 150 मार्काचा हा पेपर असणार आहे. मग 150 मार्काचा हा संपूर्णपणे तुमच्यावाला पेपर असल्याच्या नंतर हा झाला तुमच्यावाला पहिला पेपर. हा काय आहे तुमच्यावाला, हा झाला तुमच्यावाला पहिला पेपर. आणि दुसरा पेपर आहे तर ह्या दुसऱ्या पेपर संबंधी माहिती बघत असताना दुसऱ्या पेपरमध्ये जर तुम्ही सामाजिक शास्त्र जर घेतलं असेल, दुसऱ्या पेपरमध्ये जर तुम्ही सामाजिक शास्त्र घेतलं असेल तर सामाजिक शास्त्र घेतल्याच्या नंतर या सामाजिक शास्त्राच्या पेपरमध्ये सामाजिक शास्त्राचा जो तुमच्यावाला दुसरा पेपर असेल त्यामध्ये तुम्ही सामाजिक शास्त्र घेतलं तर सामाजिक शास्त्राचे तुमच्यावाले 60 क्वेश्चन्स असतात. सामाजिक शास्त्राचे किती क्वेश्चन असणार आहे? 60. किंवा दुसऱ्या पेपरमध्ये जर तुम्ही दुसऱ्या पेपरमध्ये विज्ञान किंवा गणित घेतलं असेल तर विज्ञान किंवा गणित, विज्ञान किंवा तुमच्यावाले गणिताचे 60 क्वेश्चन असणार आहे. आणि त्यानंतर इतर जे तुमचे 30 क्वेश्चन असेल हे तुमच्यावाले भाषा, त्यानंतर तुमच्यावाली दुसरा जो सब्जेक्ट असणार आहे तो म्हणजे मानसशास्त्र, म्हणजे मानसशास्त्राचे 30, इथं तुमच्यावाले 30 आणि इथं 30, असा तुमचा 150 मार्काचा पेपर असेल दुसरा. किंवा जर दुसऱ्या पेपरमध्ये तुम्ही गणित आणि विज्ञान घेतलं असेल तर त्याचे तुमच्यावाले 60 मार्क, त्यानंतर लँग्वेज आणि त्यानंतर मानसशास्त्र असे तुमच्यावाले पूर्णपणे 150 मार्काचा तुमच्यावाला पेपर असेल. म्हणजे तुमचं जर सायन्स असेल तर सायन्स घ्या दहावीनंतर, किंवा जर मानसशास्त्र तुमच्यावालं संपूर्णपणे सामाजिक शास्त्र हा विषय असेल म्हणजे तुमच्यावालं आर्ट असेल तर तुम्ही सामाजिक शास्त्र हा विषय घेऊ शकता. म्हणजे 150 मार्क जे आहेत म्हणजे 150 क्वेश्चन आहे, तर या 150 क्वेश्चनपैकी निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. 150 जे क्वेश्चन आहे तर 150 क्वेश्चन असल्याच्या नंतर यामध्ये निगेटिव्ह मार्किंग असत नाही, परंतु 150 मार्कापैकी ओपन असल्याच्या नंतर कमीत कमी 90 मार्क आणि OBC असल्याच्या नंतर किंवा इतर असल्याच्या नंतर कमीत कमी 83 मार्क घ्यावे लागते तुम्हाला TET paper pass होण्यासाठी. जर तुम्ही TET paper pass झाले, D.Ed झाल्याच्या नंतर शिक्षक होण्यासाठीची ही पहिली पायरी आहे. जर तुम्ही TET pass झाले म्हणजे 83 मार्क OBC जर असेल, ओपन असेल तर 90 मार्क जर घेतले तर तुम्ही दुसरा पेपर देऊ शकता, तो म्हणजे TAITचा. आपण सध्या TAT संबंधित माहिती बघत आहोत, मग त्या संबंधित तुम्हाला ही संपूर्णपणे माहिती आहे. त्यानंतर बघा यामध्ये पर्यावरण किंवा विज्ञान यासंबंधी माहिती बघत असताना पेपर 1 मध्ये जर तुम्हाला पर्यावरणशास्त्र असतं, मग पर्यावरणशास्त्रामध्ये हे तुमच्यावाले संपूर्णपणे घटक आहेत. त्यानंतर विज्ञान किंवा शिक्षणातील प्रयोगासंबंधी कृतीसंबंधी या ठिकाणी माहिती विचारली जाते. त्यानंतर पुढचा घटक बघा की जो सामाजिक शास्त्र पेपर आहे, म्हणजे सामाजिक शास्त्र तुम्हाला सांगितलं की सामाजिक शास्त्राचं जर तुम्ही पेपर 2 मध्ये सामाजिक शास्त्र घेतलं तर सामाजिक शास्त्राचे जे 60 क्वेश्चन असणार आहे आणि 60 क्वेश्चन असल्याच्या नंतर या 60 क्वेश्चनमध्ये तुमच्या इतिहास, त्यानंतर सामाजिक शास्त्र, त्यानंतर भूगोलचा भाग, नागरिकशास्त्र, संविधान, त्याच्यानंतर अर्थशास्त्र हे संपूर्ण घटक तुम्हाला त्यामध्ये असणार आहेत.
म्हणजे जो पेपर 2 सामाजिक शास्त्राचा जर असेल तर. मग यासंबंधी माहिती बघत असताना आपण जो संपूर्णपणे TET संबंधी माहिती बघत असताना या तयारीसाठी काही महत्त्वाच्या टिप्स सांगितलेल्या आहे की विषयनिहाय वेळापत्रक ठरवा, त्यानंतर रिव्हिजन व्यवस्थित करा. जे तुम्ही 5 ते 10चे पुस्तक असेल तुमच्या इतिहास भूगोल वगैरे हे संबंधित पुस्तकं जे आहे व्यवस्थितपणे बघा. अगोदर झालेले जे पेपर आहे ते पेपर सोडवा. बालविकास यामध्ये तुम्हाला जे मानसशास्त्र संबंधी पुस्तक आहे तुमच्यावाले D.Ed ते तुम्ही व्यवस्थितपणे स्टडी करा, तुम्हाला निश्चित TETमध्ये चांगले मार्क मिळतील. म्हणजे तुम्हाला पास होण्यासाठी जे 150 पैकी कमीत कमी 90 मार्क तुम्हाला पाहिजे असतात तर तेवढे तुम्हाला 100% मिळतील. त्यानंतर जे काही निष्कर्ष यासंबंधी काढलेले आहे की 2025 साठी अभ्यासक्रम नवीन व अद्ययावत आहे. अगोदर जो अभ्यासक्रम आहे म्हणजे अगोदर तुम्ही बघितले असेल जे पेपर झालेले आहे आतापर्यंत TETचे, लक्षात ठेवा TET संबंधी जे पेपर आहे ते व्यवस्थित बघा, तोच तुमचा अभ्यासक्रम आहे. प्रत्येक विषयाचा खोल अभ्यास करा, स्वतःला शिक्षक समजून तयारी करा. आता तुम्ही स्वतः D.Ed झाले म्हणजे तुम्ही शिक्षकच आहात आणि शिक्षक असल्याच्या नंतर तुम्हालाच परीक्षा द्यायची आहे, म्हणजे तुम्ही विद्यार्थी नाही शिक्षकच आहेत, परंतु शिक्षक म्हणून तुम्ही तयारी करा, योग्य अभ्यासक्रम म्हणजे 100% तुम्ही यशस्वी शिक्षक होणार आहेत. अशी ही संपूर्णपणे TET संबंधीची आपण माहिती बघत आहोत. जर तुम्हाला शिक्षक व्हायचं असेल तर ही जी TET आहे तर TET लवकरच होणार आहे आणि TET होत असताना TET म्हणजे तुमच्या ही पहिली पायरी आहे शिक्षक होण्यासाठी. जर तुम्ही TET pass झाले, जर पास असाल तरच तुम्हाला TAIT ही परीक्षा देता येते. म्हणून त्या ठिकाणी ही जी पहिली पायरी जर तुम्हाला यशस्वी व्हायची असेल तर ही पहिली पायरी तुम्हाला पार करावी लागेलच. अशा प्रकारे TET संबंधी हा संपूर्णपणे सिलेबस आपण माहिती बघितलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना माहिती पोहोचवा. धन्यवाद.